ऑनलाईन सगळंच आहे अवेलेबल, तर कशासाठी कुठल्या अकॅडमीला किंवा कुठल्या क्लासेसला पैसे भरायचे?
ऑनलाईन हे गरज आहे, परंतु ते सोल्युशन नाही, कारण त्यामध्ये आपल्याला जे क्लासवर्क फिलिंग पाहिजे आपल्या एज्युकेशनमध्ये, बोर्ड आला, टीचर आलं, सराउंडिंग आलं, क्लासमेट आले, कॉलेजचं कॅम्पस आलं, हा जो एकंदरीत त्याला आपण इंटिग्रेटेड इफेक्ट म्हणतो. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीचा एकत्रित इफेक्ट येऊन एज्युकेशन चालू असतं. नुसता तो वर्गात बसलाय, बोर्डकडे बघतोय म्हणजे एज्युकेशन चाललंय असं नसतं. अगदी त्याच्या घरापासून कॉलेजपर्यंत येणं, कॉलेजमध्ये कॅम्पसमध्ये येणं, वर्गात जाणं, वर्गात बसणं, वर्गात बसून टीचरने शिकवलेलं ऐकणं, म्हणजे हा जो एकंदरीत इफेक्ट असतो, म्हणजे इंटिग्रेटेड इफेक्ट म्हणतो, तो आपल्याला ऑनलाईन मध्ये दिसत नाही. कारण ऑनलाईन ही शेवटी मार्केटिंग फॅक्टरमध्ये पण त्याचं काही प्रमाण येतं की माझा व्हिडिओ मुलांनी जास्तीत जास्त वेळ बघितला पाहिजे.
नक्कीच. करेक्ट.
म्हणजे ते शिकवतात एक कन्सेप्ट छोटासा आणि ते तासभर त्यांना घोळत बसतात. वापर व्हावा पण तो लिमिटेड व्हावा. म्हणजे तुम्ही एकदा फिजिकल टीचिंग घेतलंय, वर्गात शिकलाय, एखादा चॅप्टर तुम्ही झालाय, कम्प्लीट झालाय, परंतु काही कन्सेप्ट आपले अडचणीचे आहेत, तेवढ्यासाठी जर त्यांनी त्याचा सपोर्ट घेतला की अगं ठीक आहे, हा मला कन्सेप्ट काय आता सर परत सांगू शकणार नाही, तर मग मी तेवढा कन्सेप्ट मागं पुढं करून टोटली ऑनलाईन सोल्युशन हे मात्र थोडंसं घातक वाटतं, असं एक माझा अनुभव आहे.
करेक्ट.
म्हणजे
ऑनलाईन तुम्हाला ऑप्शन्स खूप असतात. तुम्हाला असा ट्रस्ट जो म्हणतो आपण, म्हणतो ना गुरुवर माझी श्रद्धा आहे, तो फॅक्टर मिळत नाही तुम्हाला की अरे एकाच ऐकतो असं नाही.
हम्म.
मग लोक काय करतात, पाच मिनिटं हे ऐक, नाही हे नाही समजत, चल दुसरा व्हिडिओ बघू.